ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. Mobile number 7499176864.
Ahilyanagar जिल्ह्यामध्ये घरफोडी आणि जबरी चोरीचे गुन्हे करणाऱ्या तिघा सराईत आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं जेरबंद केलंय. आरोपींकडनं पोलिसांनी 58 ग्रॅम वजनाचे झुंबर, अंगठी, गंठण, कानामधील फुलं, मिनी गंठण असे सोन्याचे दागिने जप्त केलेत. 8 फेब्रुवारी रोजी पाथर्डी शहरामधील दत्तनगर येथील मीरा भुजंग दहिफळे यांनी पाथर्डी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली होती की त्यांच्या राहत्या घरी अज्ञात आरोपींनी खिडकी तोडून घरामध्ये प्रवेश केला आणि घरातल्यांना चाकूचा धाक दाखवून सोन्याचे दागिने आणि रोख रकमेची चोरी केली होती. याबाबत पाथर्डी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. 16 जून रोजी या गुन्ह्यामधील आरोपी अहिल्यानगर इथे येणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती आणि त्यावरून पोलीस अंमलदारांनी चांदणी चौकामध्ये सापळा लावला आणि या सापळ्यामध्ये गणेश काळे, रोहित चव्हाण आणि रोहित भोसले हे अलगदरित्या सापडले आहेत. त्यांच्याकडे गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्यांनी हा गुन्हा रावण चव्हाण आणि फिलिप चव्हाण यांच्यासह केल्याची माहिती दिली आहे. अटक आरोपींकडे मुद्देमालाची चौकशी केली असता गणेश काळे यानं चोरीचे दागिने घराच्या जवळ ठेवल्याचं सांगितलंय. त्याच्या घराजवळून 58 ग्रॅम वजनाचे दागिने पोलिसांनी काढून दिलेत. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर आणि पाथर्डी पोलीस या घटनेचा पुढील तपास करत आहेत.
जिल्ह्यातल्या वाढत्या घरफोड्या पाहता जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ASI Hingade आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी रेकॉर्डवरील गुन्हेगार रोहित नादर चव्हाण, राहणार चिचोंडी पाटील याच्यासह अजून 2 आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी जिल्ह्यातील नगर तालुका आणि पाथर्डी MIDC या ठिकाणच्या 5 घरफोड्यांची कबुली दिलेली असून साधारण 6 तोळे सोनं त्यांच्याकडून रिकव्हर करण्यात आलेलं आहे.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. मिस झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हियन अव्हर्स्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624.